नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषाच रेसिपीमध्ये. चला तर मंडळी, आज आपण मस्त अशी आमटी करूयात. तर बाजारामध्ये असा मस्त फ्रेश असा वाटाणा आलेला आहे. हे थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसामध्ये वाटाणा भरपूर बाजारात येतो. त्याची अशी सुंदर अशी आमटी मी तुम्हाला सांगते कशी करायची. गरमागरम भाकरीसोबत खूप सुंदर लागते. इथे व्यवस्थित वाटाणा सोलून घेतलेला आहे. वाटीभर वाटाणा मी यातला घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर जास्त घ्यायचा असेल तर घेऊ शकता. वाटीभर वाटाणा घेतलेला आहे. आता आपण काय करू, मसाला करू. त्याच्यासाठी दोन मोठे कांदे व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण करून घेऊयात. दोन मोठे वाटाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये सॉरी दोन मोठे वाटाणे नाही, दोन मोठे कांदे घ्यायचे. त्याच्यात थोडंसं तेल घालूयात आणि थोडंसं खोबरं घालून या. इथे मी दोन चमचे किसून खोबरं घालत आहे. खोबरं तुम्ही तुकडे पण करू शकू घालू शकता, पण काय होतं तुकडे केल्यावरती वाटलं जात नाही व्यवस्थित, म्हणून इथून मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं जिरे घालूयात. जिऱ्यानंतर आपण थोडेसे तीळ घालूयात आणि व्यवस्थित आपल्याला फा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा तांबूस कलर येईपर्यंत तुम्हाला तो मसाला फा फ्राय करून घ्यायचा आहे. मग आता आपण हा काढून घेऊया एका ताटामध्ये आणि मिक्सरला वाटून घेऊयात. व्यवस्थित सगळा काढून घ्यायचा आहे, सगळा मसाला लागणार आहे. आता असा थंड झाल्यावरती आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. थोडीशी कोथिंबीर लागेल याच्यावरती. व्यवस्थित बघू शकता अशा पद्धतीने सगळा घ्यायचा आहे मसाला. खोबरं पण सगळं घ्यायचं आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित वाटून घेऊया. बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फाईन पेस्ट करायची. तर कुकरमध्ये इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी घालायची, तडतडू द्यायचं चांगलं. मसाला घालून घेऊयात, त्याच्यामध्ये हळद घालून घेऊया, लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या घरात जे मसाले उपलब्ध असतील ते तुम्ही घालू शकता. लाल तिखट नंतर मी घरचा मसाला घातलेला आहे, काळा मा काळं तिखट घातलेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. हे बघा, तेल सुटलेलं आहे आणि फोडणीतच मीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे कसं तवंग पण चांगला येतो. आता हे आपले वाटाणे घालून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून घेऊयात. तुम्हाला आमटी कितपत हवी तेवढं पाणी घालून घेऊयात. आता कुकरच्या शिट्ट्या दोनच करायच्या. दोन शिट्ट्या होईपर्यंत आपण मस्त इथे भाकरी करून घेऊया. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मस्त व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बाजरीची भाकरी थंडीच्या दिवसात मस्तच लागते आणि चांगली असते खावी. उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खावी व्यवस्थित. आता हे बघा, एवढं चार भाकरीप्रमाणे मी पीठ घेतलेलं आहे आणि अशा अशा छान पातळ पातळ आता आपण भाकरी करून घेऊया. जेव्हा तुम्ही भाकरी थापता तेव्हा एकदम पीठ असं एकदम मऊ करून घ्यायचं आहे. जे नवीन शिकणारे असतात त्यांच्यासाठी ही खास, जुन्यांना तर सगळ्यांनाच भाकरी छान येत असेल तर करायला, पण जे नवीन असतात मुली वगैरे शिकायला घरापासून लांब, त्यांच्यासाठी हा भाकरीचा व्हिडिओ अग अतिशय उपयुक्त आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडं पीठ टाकायचं आणि आपल्याला भाकरी कडेला थापायची. कडा जेवढा तुम्ही छान थापताल तेवढी मस्त एकसारखी भाकरी होते आपली. पाहू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला जर खूप मोठी भाकरी हवी असेल तर तुम्ही जरा जास्त गोळा घ्यायचा. मी ते मीडियम भाकरी करण्यासाठी एवढंसं घेतलेलं आहे. तवा तापलेला आहे, आता बघू शकता आपण तव्यावरती भाकरी टाकूया. पत मस्तपैकी त्याला पाणी टाकून घेऊयात. पाणी खूप थोडंसं टाकायचं आहे. पाणी जेवढं कमी टाकताना अगदी ओलं होईपर्यंत पाणी टाकायचं. जास्त पाणी झालं तर वेळ लागतो, भाकरी एक साईडला चिकटते. चला मस्तपैकी भाजून घेऊया. खूप सुंदर झालेली आहे भाकरी. तव्यावरती भाजून घेऊया. अशा पद्धतीने मी त्या दोन चार भाकरी करून घेते आहे. दुसरी भाकरी पण आपली होत आलेली. हे बघा, मस्त गरमागरम टम्म फुगलेली भाकरी. आता आपण हे बघा, पाहू शकता किती सुंदर अशा झालेल्या आहेत भाकऱ्या. जेवढ्या पातळ करतात तेवढी सुंदर भाकरी होती. जर तुम्हाला तीळ आवडत असेल तर तुम्ही तिळी लावू शकता. चला भाकरी काढून घेऊया. आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे, आमटी झालेली आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घ्या आणि एका ताटात लोणच्याचं घेऊया आणि खाऊया. चला तर भेटूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जरा थंडीच्या दिवसात गरमागरम जेवायला छान होतं. व्हिडिओ आवडला असेल तर.